गोष्टी ज्या आहेत
हम्म, हम्म, हम्म.
त्या शुगर ऍडेड आहेत. आता हे शेवटचं शुगर खाऊन घे.
हा. हॅलो फ्रेंड्स, मी ashwini prajwal तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. व्हॅलेंटाईन वीक चालू झालेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि यांनी आज मला खूप छान असं गुलाबाचं फुल दिलं, सरप्राईज होतं. आणि मग सहजच विषय निघाला की बाबा आता प्रॉमिस डेला तुम्हाला काय प्रॉमिस करणार आहे, तर म्हटलं मी ना शुगर सोडणार. मग त्यांना आश्चर्यच वाटलं, अरे बापरे तुला गोड किती आवडतं आणि तू शुगर सोडणार? म्हटलं हो सोडणार, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मला असंही शुगर कमी करायचं, ते काही कामाचं नाही आहे आपल्यासाठी. मग ते सहजच खाली फिरायला गेले आणि वरती आले, तर त्यांनी माझ्यासाठी काय काय आणलं मी ते तुम्हाला दाखवते. आणि पण ते का आणलं हे विचारते त्यांना, बघूयात काय म्हणतायत. तर
तर ही आहे पिशवी आणि ह्या पिशवीमध्ये मी तुला भरपूर साऱ्या गोष्टी आणल्या. तू म्हटली ना मला की काय प्रॉमिस तुला काय करणार तू?
शुगर सोडणार.
शुगर सोडणार ना? तर शुगर सोडण्याच्या आधी ना तुला सगळं काही शुगर गोड गोड खायला आणलं मी. हे बघ, अमूलची खीर आहे ही. हा ठीक आहे, अमूलची खीर, हे दही अमूलचं, ओके.
हां हां. हम्म, हम्म,
आणि हे सगळ्यात भारी श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड हा.
हम्म,
आता या आणि अजून एक आहे चहासाठी दूध तुला.
हम्म,
आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत
हम्म, हम्म, हम्म.
त्या शुगर ऍडेड आहेत. आता हे शेवटचं शुगर खाऊन घे, मजा कर.
हां.
आणि प्रॉमिस कधी किती तारखेला आहे?
9 फेब्रुवारीला.
तर मग त्या दिवशीपासून तुला 9 की 11,
सॉरी 11 I think.
हा तर मग या तारखेपासून 11 तारखेपासून तू शुगर घ्यायची नाही, म्हणजे एक्स्ट्रा शुगर घ्यायची नाही, फळातली वेळ ते चालते.
हां 11 आहे, 11.
तर त्याच्या आधी तुला हे माझ्याकडनं प्रॉमिस डेच्या आधी तुला हे माझ्याकडनं गिफ्ट.
Okay, thank you. चल प्रॉमिस.
चल प्रॉमिस दे, 11 तारखेपासून काय करणार नाहीस म्हणून.
हां हे बघा प्रॉमिस. नाही खाणार मी शुगर.
हे पण येऊ दे ना, हे पण येऊ दे ना. हा पुन्हा म्हणायचं नाही की माझं हे राहिलं खायचं ते राहिलं खायचं, तुला सगळं काही देतोय.
<laughs> नाही खाणार मी. हो.
ठीक आहे.
हां
तुला खरंच वाटतं का तू प्रॉमिस पाळशील म्हणून?
हो
हा कशी बरं खीर कशी आहे ती?
मस्त आहे. मी बनवली असती ना घरी, कशाला आणली?
तांदळाची आहे ना?
हो.
ठीक आहे, जाऊ दे, खा, हो दे खर्च.
खीर खाऊन झाली आहे. आता माझं फेवरेट श्रीखंड खातीये मी. अरे निघत नाहीये प्रजा.
कर की ओपन कर की
आ श्रीखंड
टेस्ट करून सांग.
छानच असणार, मला आवडतं खूप हे.
ओके, तो चलो बाय, काळजी घ्या. काहीतरी चांगले, काहीतरी बेनिफिशियल असणारे promises करा आपल्या जोडीदाराला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पिंकीच्या, आशूच्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा कुठलं प्रॉमिस करताय तुमच्या जोडीदाराला. त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. लवकर भेटू. काय काय पिंकी?
पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
चल
Okay, Bye.
bye.